तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
होय. कितवा दिवस आहे आणि काय प्रमुख मागण्या आहेत?
दादा जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ आमरण उपोषणाला बसलो आहे. आणि आज 4 दिवस झाले, शासनाने कसल्याही दर्जाची दखल घेतली नाही. तहसीलदार आजपर्यंत तरी आले नाही. ज्या कारणासाठी बसलेलो आहे या सर्व मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. हैदराबाद कायदा मराठवाडा मागे झालं पाहिजे. आणि शेतकऱ्याच्या लोकांना भाव मिळाला. शेतकरी हा देशाचा कणा आहे, पण या देशाच्या अन्नदाताच जर आत्महत्या करीत असेल तर या देशाला उद्या अन्न धान्य कोण पुरेल? त्याचा प्रश्न. शेतकऱ्याचे सरसकट कर्जमाफी व्हायला पाहिजे. माझी मागणी आहे. शेतकऱ्यांना जे रात्री 12 वाजता लाईट सोडतात, एक माणसं 6 तास काय देणं पण देऊ शकत.
बर.
समाजाला आरक्षण लागू करावं. त्याच्या लागू करावं. मागणी आहे.
शिंदे सरकार साहेब ते लावायला तुम्हाला काय अपेक्षा आहे शिंदे साहेब?
आता अपेक्षा मला काही वाटत नाही का सरकार त्यांचा असो, कारण सगळे सत्तेत राहिलेले सरकार. आज शिंदे सरकार हे काल तिसरं सरकार होतं, पुन्हा आणखी तिसरं सरकार निर्माण. त्यांनी याला जनतेला हे सगळं तात्काळ ठेवलेलं आहे, याला काही द्यायचं नाही असं मला स्पष्टपणे दिसू राहिले. 77 वर्ष पूर्ण झाली. त्यासाठी संविधानात मार्गाने उपोषण करत आहे.
आपलं नाव?
जरांगे पाटील सरांनी.
बऱ्याच दिवसापासून आंदोलनाची म्हणजे दिशा आहे. आता कुठंतरी जरांगे पाटील आता अंतरवालीला बसलेले, याच्यानंतर आपल्या गावात पण आंदोलन चालू आहे, उपोषण चालू आहे. काय वाटतं तुम्हाला, काय निर्णय होईल?
आता एक वर्ष होऊन गेला, जरांगे पाटील एक वर्षापासून सतत अन्नत्याग उपोषण असेल या गोष्टी करताय, पण अद्यापही सरकारला जाग येत नाहीये. कारण या शासनाने यांनी ही राजकारणी लोक आहे, हे फक्त यांचा फायदा करण्यास, यांचा फायदा कशात आहे हे बघून बाकीचे शब्द देत टाळाटाळ करण्यात चालत आहे. पण समाज आता असा हा राहिला नाही. जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली समाज हा एकत्रित आला आहे. जरांगे पाटील जे म्हणतील त्याच्या पाठीमागं समाज हा एक संघ उभा आहे आणि राहणार. आज सातवा दिवस जरांगे पाटलांना आहे आणि आमचे साईनाथ भाऊ चौथे यांना पण आज तिसरा दिवस आहे, चौथा दिवस आहे, सॉरी चौथा दिवस आहे. म्हणजे विचार करा, प्रत्येक ठिकाणी जरांगे पाटलाच्या समर्थनार्थ प्रत्येक जण का त्यांची परिस्थिती पाहून प्रत्येकाला असं वाटतंय की नाही यार, मी सुद्धा यांच्या पाठीमागं भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे. आणि असंच साईनाथ भाऊंना वाटलं आणि त्यांच्यासाठी त्यांचाही जीव कळवळला आणि ते इथं उपोषणाला, अन्नत्याग उपोषणाला बसलेत. सरकारला अद्यापर्यंत जाग येत नाहीये. तहसीलदार असेल, कलेक्टर असतील, झाली 4 दिवस, 4 दिवस आपल्या जिल्ह्यामध्ये जर एखादा व्यक्ती बिना अन्ना पाण्याचा जर राहत असेल तर ही सर्वस्व जबाबदारी कलेक्टरची असते. कलेक्टरच्या कार्यभागामध्ये कुणीही उपाशी राहायला नको, परंतु हे कुठल्या प्रकारची काळजी घेत नाहीये, निष्काळजीपणे. अहो, तो जरांगे पाटील मरणाच्या दारात उभे आहेत आज, काय मरणाच्या दारात, अन्न पाणी सोडून मरणाच्या दारात उभे आहेत आणि तरी सुद्धा तुम्हाला त्याची जाग येत नाहीये. पण जसं यांना लोकसभेत, कारण जर कधी या राज्यकर्त्यांना जर धडा शिकवायचा असेल तर यांना मतदानातून धडा शिकवावा लागेल, म्हणून लोकसभेत जसं त्यांना दाखवलंय तसं त्यांना विधानसभेत असं काही होऊ नये. हे जर करायचं असेल तर येत्या 29 तारखेला त्यांनी सांगितलंय की 29 तारखेला, म्हणजे 29 तारीख तुम्ही का दिले? तुम्ही मरणाचीच वाट बघताय का आमची? त्याच्यासाठी सरकारला तुमच्या माध्यमातून आमचा विचार आहे, त्यांनी एक आज किंवा उद्या जर निर्णय नाही दिला तर या राज्यकर्त्यांना आम्ही महाराष्ट्रभर, हे आमदार असतील का खासदार असतील, यांना रस्त्याला सुद्धा बाहेर निघून देणार नाही.
कारण जिथं आंदोलन चालू आहे जरांगे साहेब, त्याच्या हाकेच्या अंतरावरच ओबीसीचं पण आंदोलन चालू आहे. तुम्हाला काय वाटतं, याच्या मागे कोण असेल?
नाही, त्याच्यामुळे कोणाचं बघ, आंदोलन करण्याचा, उपोषण करण्याचा हा प्रत्येक जातीला, प्रत्येक समाजाला हा लोकशाहीने संविधान पद्धतीने अधिकार आहे. जो त्याच्या पद्धतीने, जो त्याच्या पद्धतीने करतोय, कोणी त्याला हे करू शकत नाही. पण आंदोलन जे आंदोलन करताय याच्या पाठीमागं कोण आहे कोण नाही हा विषय वेगळा, पण जे आंदोलन करताय त्यांनी समजून घेतलं पाहिजे की नेमकं याच्यात आहे काय. पण तुम्ही जर स्वार्थासाठी राजकारणासाठी किंवा कोणत्या तरी एखाद्या राजकीय व्यक्तीने तुम्हाला सांगितले म्हणून जर तुम्ही बसत असाल तर त्याच्यात किती तथ्य आहे हे जनतेला कळतंयच. त्याच्यामुळं त्या आंदोलनावरती न बोललेलं बरं.
पुढची
दादा, आज आपण बघतो की पूर्ण एक वर्षापासून पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन, मोर्चे, चक्काजाम, बंदची हाक देत आहेत.
तरी पण सरकार दखल घेत नाहीत. आता एक 20 दिवसाच्या अंतरावर आता एक आचारसंहिता लागू होते, विधानसभेच्या निवडणूक येतात, तुम्ही सरकारला काय अल्टिमेट करणार?
नाही, सरकारला सांगितलंय ना पहिलेच, तर तुम्हाला लोकसभेत ज्या पद्धतीने लोकसभेत तुम्हाला दाखवून दिलंय की मराठा म्हणजे काय असतो, तसंच येणाऱ्या विधानसभेत आता एक झालंय, लोकसभेत हे दाखवलंय की आम्ही जर एकत्र झालो तर सत्ताधाऱ्यांना पाडू शकतो, पण त्याचा फायदा कोणाला होतोय? विरोधकांना होतोय. म्हणून येणाऱ्या याच्यामध्ये जरांगे पाटलांनी सांगितलंच की बाबा येणाऱ्या याच्यामध्ये एकाही राज्यकर्त्याला किंवा मग तो विरोधी असेल का सत्तेतला असेल यांना फायदा होऊन देणार नाही. आम्ही तिथे एक तर स्वतःची माणसं देऊ, नाही तर कोणाला पाडायचं ते ठरवू, आणि ज्यांनी आरक्षणाला त्रास दिलाय आम्हाला त्यांना तर नक्कीच पाडू.
शेवटचा प्रश्न असा आहे, छत्रपती संभाजी शिवाजी महाराजच्या चरणी जाऊन मुख्यमंत्री म्हणाले होते तर मी शब्द दिलेला आहे, ते शब्द ते पाळणार का असं तुम्हाला वाटतं?
त्यांनी शब्द पाळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे, म्हणूनच आम्ही वाशीमधून परत आलो. मुख्यमंत्री आपले आहेत, काहीतरी निर्णय ते घेतील. आणि त्यांनी आता त्या दिवशी सांगितलंय की हो 29 तारखेला मंत्रिमंडळाची बैठक घेऊन मराठवाड्यासाठी तरी, कारण वरती त्यांना कोण आडकाट आणतंय, कोण आडवा पाय करतंय हे त्यांच्या त्यांना माहिती, हे त्यांचं राजकारण राहिलं. पण त्यांनी त्यांच्या राजकारणामध्ये त्यांच्या एकमेकांच्या पाय पाय तंगडे गुंतवण्यापेक्षा आम्हाला समाजाला मोकळं करावं आणि लवकरात लवकर आरक्षण देऊन टाकावं. शिंदे साहेबांना तरी अशी मला एक अपेक्षा आहे की 29 तारखेला ते म्हणताय की आम्ही मराठवाड्यासाठी हैदराबाद गॅजेट लागू करतोय, बघूयात काय होतं ते. तोपर्यंत आम्ही आमचे आंदोलन मागे घेणार नाहीये.
सत्तेमध्ये अनेक आपले मराठा बांधव हे सत्तेमध्ये आहेत. मागील 14 महिन्यापासून हे उपोषण चालू आहे. 14 महिन्यापासून जी धडपड चालू आहे तरी त्यांना जाग येत नाही, याच्याकडे कसं बघता?
आणि हा जो लढा आहे हा लढा प्रस्थापित आणि विस्थापित, प्रस्थापित मराठा आणि विस्थापित मराठा यांच्या विरोधात आहे. कारण 160, 70, 80 आमदार आतापर्यंत मुख्यमंत्री मराठ्यांची होती, 12 मुख्यमंत्री मराठ्यांची झाली. काय केलं यांना? यांना फक्त यांचं राजकारण करायचं आहे म्हणून. आणि त्यांना आरक्षणाची काही गरज पण नाहीये, कारण त्यांना नोकऱ्याच लागत नाहीये ना, त्यांना फक्त उभं राहण्यासाठी आरक्षण पाहिजे, पण ते करतात त्यांच्या पद्धतीबरोबर ऍडजस्ट. त्याच्यामुळे आम्हाला त्या लफड्यात जायचं नाहीये. आमचा लढा हा सत्ताधाऱ्यांच्या विरोधात, जे आपले विस्थापित लोक आहेत, विस्थापित मराठा हा प्रस्थापित मराठ्यांच्या विरोधामध्ये आहे.
आपलं नाव?
पंढरीनाथ गोडसे पाटील.
बसा बसा बसा. असं.